श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 353. साधेला पूजेच्या अज्ञानाची जाणीव. साधा स्नानाला गेली. त्यावेळी रिंगणीची फुले बघितली, ती घेऊन आली. तेव्हा सर्वज्ञांचे दुपारचे जेवण होऊन ते विश्रांती घेत होते. साधा आली. तिने सर्वज्ञांच्या श्रीचरणावर ती फुले वाहिली. ना जानूवर वाहिली, वक्षस्थळावर वाहिली, श्रीमुकुटावर वाहिली. बाईसा बाहेरून आली. त्यावेळी तिने ते पाहिले आणि अशी कोणी हो पूजा केली असे म्हणून रागावू लागली. बाईसाने म्हटले, श्रीचरणाकडे देव नाही का आणि श्रीमुकुटाकडेच देव आहे का? तेवढ्या सर्वज्ञही उठून बसले आणि सर्वज्ञांनी म्हटले, बाई, तुम्ही हिला का रागवत आहात? हिला तेवढे कळत नाही. हिला जर ते कळले असते तर हिने असे का केले असते आणि अवेळी का आली असती? तेव्हा साधाला अधिकच दुःख झाले. सर्वज्ञ म्हणाले, साधे हो, दुःख करू नका. तुम्हाला जर काही ठाऊक असते तर तुम्ही असे का केले असते आणि अवेळी का आली असती? असे म्हणून सर्वज्ञांनी तिचे दुःख दूर केले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. तुम्ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची भक्ती करा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप मयाळू, दयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत.
श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.